नमस्कार, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे रुडॉल्फ डिझेल. रुडॉल्फ डिझेल हे एक जर्मन तंत्रज्ञ होते. तसेच आपल्या गाडीत जे आपण डिझेल टाकतो त्या डिझेल इंजिनाचे जनक म्हणजे रुडॉल्फ डिझेल. व्यवसायाने यांत्रिक अभियंते असलेले रुडॉल्फ डिझेल यांचा जन्म अठरा मार्च अठराशे अठ्ठावन्नमध्ये झाला. डिझेल या खनिज तेल इंधनावर धावणाऱ्या इंजिनचे ते जनक होते. अठराशे ब्याण्णवमध्ये त्यांनी डिझेल इंजिनाचे एकस्व म्हणजेच पेटंट मिळवले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ऑटोमोटिव्ह हॉल ऑफ फेमचे ते मरणोत्तर मानकरी ठरले. त्यांचे संपूर्ण नाव रुडॉल्फ ख्रिश्चन कार्ल डिझेल. त्यांचा जन्म फ्रान्समधील पॅरिस येथे झाला. त्यांचे वडील बावरियामधून स्थलांतर करून फ्रान्समध्ये स्थायिक झाले होते. बावरियातील आउग्सबुर्ज येथे त्यांचा पुस्तक बांधणीचा व्यवसाय होता. पॅरिस येथे आल्यानंतर त्यांनी चामड्याच्या निर्मितीचा धंदा सुरू केला. परंतु अठराशे सत्तरमध्ये तोंड फुटलेल्या फ्रँको प्रशियन या युद्धामुळे त्यांना फ्रान्स लंडनला प्रयाण करावे लागले. रुडॉल्फचे शिक्षण आउग्सबर्ग येथील रॉयल कंट्री टेड स्कूलमध्ये झाले. दोन वर्षात शाळेमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून गणल्या गेलेल्या रुडॉल्फ याने म्युनिक येथील रॉयल बावरियन पॉलिटेक्निक संस्थेची शिष्यवृत्ती पटकावली. परंतु पदवीच्या वर्षी आंत्रज्वर या तापाने ते आजारी पडले आणि त्यामुळे त्यांचे वर्ष वाया गेले. तरुण व जिद्दी रुडॉल्फने त्यावेळी स्वित्झर्लंडमधील एका कारखान्यात उमेदवारी करून अभियांत्रिकीतील व्यावहारिक ज्ञान मिळवले. अठराशे ऐंशीमध्ये उच्चतम श्रेणीत पदवी प्राप्त करून डिझेल पॅरिसला परत गेले. त्यांनी म्युनिक येथील एका प्राध्यापकासोबत काम करून वातानुकूलित यंत्रणा व बर्फाच्या कारखान्याची रचना करण्याचे काम हाती घेतले. पुढे एका वर्षानंतर ते त्या शीतक कारखान्याचे संचालक देखील झाले. तेथे कार्यरत असताना त्यांनी अनेक साधनसामग्रींची पेटंट मिळवले. इसवी सन अठराशे नव्वदमध्ये डिझेल कुटुंबासह बर्लिनला आले. वाफेच्या इंजिनाची उभारणी करत असताना एकदा अमोनिया वायू वापरून इंजिनाच्या इंधन क्षमतेची चाचणी घेत असताना झालेल्या स्फोटात ते जबरदस्त जखमी झाले व कित्येक महिने अंथरुणाला खिळून होते. नंतर बर्लिन येथे नोकरी करत असताना एका नव्या पद्धतीच्या अंतर्ज्वलन इंजिनाच्या कार्यपद्धतीत त्यांनी पेटंट मिळवले. इसवी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये डिझेल यांनी कार्नोट चक्रावर आधारित इंजिन तयार करायला घेतले. उष्मगतिकीचा सखोल अभ्यास केल्यामुळे इंजिनाची आखणी व रचना तयार करणे त्यांच्या आवाक्यात आले. त्या सुधारित इंजिनाचे देखील त्यांनी पेटंट घेतले. त्याच वर्षी त्यांनी एका नव्या तर्कशुद्ध इंजिनासंबंधीचे सिद्धांत व रचना हा शोधनिबंध लिहिला. त्यातील कल्पनेनुसार प्रथम त्या काळातील स्वस्त इंधन म्हणून वापरली जाणारी कोळशाची भुकटी व नंतर खनिज तेल वापरून इंजिन चालवण्याचा अयशस्वी प्रयत्न देखील केला. अखेर पाच वर्षांच्या सततच्या प्रयत्नानंतर अठराशे त्र्याण्णवमध्ये संपीडित म्हणजेच कॉम्प्रेस्ड हवेच्या तापमानाचे इंधनाचे प्रज्वलन होत असलेले व पुढे दाब कायम राहून त्याचे ज्वलन होत असलेले इंजिन यशस्वीरित्या त्यांनी तयार केले. हे इंजिन पंचवीस अश्वशक्तीचे उभ्या सिलेंडरचे, हवेच्या दाबाने इंधन तेलाचे अंतःप्रक्षेपण होणारे, चार धावांचे, जड, दणकट, मंदगतीचे परंतु उच्च औष्णिक कार्यक्षमतेचे होते. तीस वर्षांच्या अखंड परिश्रमानंतर त्यांनी बर्लिन येथील जर्मन रेश या कार्यालयातून ऑगस्ट अठराशे ब्याण्णवमध्ये डिझेल इंजिनचे पेटंट मिळवले. त्यानंतरचा दोन वर्षांचा काळ प्रायोगिक चाचण्यांमध्ये गेला. त्यावेळी इंजिनाच्या रचनेत विविध बदल घडवून आणण्यात आले. तसेच त्या इंजिनात वापरल्या जाणाऱ्या इंधनामुळे जास्तीत जास्त गतिक्षमता असणारे इंजिन तयार व्हावे म्हणून डिझेल सतत प्रयत्नशील राहिले. त्यांनी या इंजिनात पेट्रोल, केरोसिन, वनस्पतीज तेले यांचा वापर देखील करून पाहिला व त्या विविध प्रयोगांमध्ये निरनिराळ्या कार्यक्षमतेच्या इंजिनांची निर्मिती होत गेली. त्यांचे कार्य त्यांनी Theory and Construction of the Rational Heat Motor या नावाने प्रकाशित केले. ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये डिझेल आणि मशीन फॅब्रिक या कंपनीचे बावीस परवाने मुक्त करून हे इंजिन बाजारात विक्रीस आणले. त्याचवेळी म्युनिकमध्ये भरलेल्या तंत्रज्ञान प्रदर्शनात या इंजिनाने साऱ्या जगाचे लक्ष वेधून घेतले होते. याच प्रदर्शनात डिझेलवर चालणाऱ्या इंजिनाद्वारे संपीडक म्हणजेच कॉम्प्रेसर आणि जनित्र म्हणजेच जनरेटर चालवून दाखवण्यात आले. त्यानंतर उत्तर अमेरिका, स्वित्झर्लंड, डेन्मार्क व रशिया या देशातील विविध कंपन्यांनी डिझेल यांच्याशी करार केले. एकोणीसशे चार आणि एकोणीसशे बारामध्ये डिझेल यांनी अमेरिका वाऱ्या केल्या व तेथे त्यांनी व्याख्याने दिली. एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी डिझेल इंजिनाची उत्पत्ती या विषयावर दुसरा शोधनिबंध प्रसिद्ध केला. हळूहळू जगातील सर्व औद्योगिक क्षेत्रांतील कंपन्यांनी डिझेल इंजिनात रस घेऊन आपापल्या देशासाठी परवाने मिळवले व त्या इंजिनात छोटे मोठे बदल करीत विविध नामाभिधाने असलेली इंजिने तयार केली. एकोणीसशे चारच्या दरम्यान डिझेल इंजिन वाहतुकीसाठी कल्पना प्रबळ झाली. एकोणीसशे आठमध्ये या इंजिनाचे जर्मनीतून रशियात आगमन झाले. त्यानंतर अमेरिकेतील बर्मिस्टर या कंपनीने एकोणीसशे बारामध्ये एक इतिहास घडवला. सेलांडिया नावाची सात हजार टनाची बोट त्यांनी डिझेल इंजिनावर चालवून दाखवली. कोपनहेगन, लंडन, अँटवर्प, जिनिव्हा व सिंगापूर असा यशस्वी प्रवास त्या बोटीने केला तेव्हा साऱ्या जगाने आश्चर्य व्यक्त केले. बेन्झ कंपनीने एकोणीसशे तेवीसमध्ये तयार केलेला पाच टनाचा ट्रक ॲम्स्टरडॅम येथे एकोणीसशे चोवीस सालातील प्रदर्शनात ठेवण्यात आला. पुढे झपाट्याने प्रगती होत गेली. इंधनाचे पुरेपूर ज्वलन होऊन जास्तीत जास्त कार्यक्षमता असलेले इंजिन तयार करण्याचे प्रयत्न तंत्रज्ञ करतच होते. फ्रान्समधील प्युगोट कंपनीने एकोणीसशे बावीसमध्ये डिझेल इंजिनावर धावणारी मोटारकार तयार केली व ती पंधरा अश्वशक्तीद्वारे पहिल्या चाचणीत चालवून दाखवली. अशा प्रकारे अनेक स्थित्यंतरातून जात डिझेल इंजिन आज मानवी इतिहासात महत्त्वाचे स्थान पटकावून आहे. पहिली पंच्याऐंशी वर्षे डिझेल इंजिन हे विविध प्रकारे उपयोगात आणले जात होते. आता त्यात सातत्याने सुधारणा होत आहे. आज जगात सर्वत्र रेल्वे प्रवास, जहाजे, वाहतुकीची वाहने, शेतीची साधने आणि उपकरणे तसेच लष्करात या इंजिनाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. पेट्रोलसारखे इंधन महागल्यामुळे मोटारगाड्यांमध्ये सुद्धा डिझेलचे इंजिन वापरण्यावरच भर दिला गेला. शंभर वर्षांपूर्वी जर्मन तंत्रज्ञ डिझेल यांनी डिझेल या खनिज तेल इंधनावर चालणाऱ्या इंजिनाचा शोध लावला आणि दोन हजार तीनमध्ये तंत्रज्ञानाच्या जगतात त्याची शताब्दी साजरी करण्यात आली. मानवापुढे आलेल्या विविध आव्हानांना तोंड देताना त्याने जो प्रतिसाद दिला त्यातून विकास त्याचा होत गेला. डिझेल इंजिनाची होत गेलेली प्रगती हा त्या आव्हानातून निर्माण झालेला गरजेचाच एक भाग होता. डिझेल हे इंधन पेट्रोलप्रमाणे ठिणगी देऊन म्हणजेच स्पार्क इग्निशन यावर कार्य करीत नसतात, तर डिझेलची इंजिने ही अंतर्ज्वलन म्हणजेच इंटरनल कंबशन यावर कार्यरत असतात. या इंजिनात डिझेल तेलाची अतिदाबाखाली वाफ बनते व ती वाफ पेट घेते. पर्यावरणाचा प्रश्न जगभर गंभीर स्वरूप धारण करत असल्याने इको फ्रेंडली म्हणजेच निसर्गमित्र स्वरूपाची इंधने निर्माण करण्यावर आता भर दिला जातो आहे. जरी डिझेल यांनी केवळ उत्कृष्ट प्रतीच्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या इंजिनाची रचना केली होती, तरी आपले हे यांत्रिक अपत्य विविध प्रकारच्या उपलब्ध इंधनांवर कार्यरत होऊ शकले पाहिजे ही त्यांची सुरुवातीपासूनचीच धारणा होती. विशेष म्हणजे आज हे इंजिन संपीडित नैसर्गिक वायू म्हणजेच सी एन जी व घरगुती वापराचा द द्रवीकृत खनिज तेल म्हणजेच एल पी जी या वायुरूप आणि प्रदूषणविरहित इंधनावर देखील चालवले जात आहे. एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे तेरा रोजी आरमारी खात्याशी विचारविनिमय करण्यासाठी जात असताना इंग्लिश खाडीत बुडून डिझेल यांचे निधन झाले. मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष रुडॉल्फ डिझेल. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग तुम्ही तुमचा फीडबॅक जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.